तर मराठी अभिनेत्री Reshma Shinde यांनी नुकताच माध्यमांशी संवाद साधला. यावेळेस माध्यमांकडून तिला विचारलं गेलं की तुझा नवरा मालिका बघून त्याची काय प्रतिक्रिया असते. यावरती लगेचच रेश्मा म्हणाली, माझा नवरा हा साऊथ इंडियन आहे. तो मराठी आणि हिंदी मालिका फारशी बघत नाही, पण त्या मालिकेचे प्रोमो तो नक्कीच आवर्जून बघतो. लहान लहान मालिकेतील शॉर्ट्स या गोष्टी पवन नक्कीच बघतो. त्याला काही छान वाटलं तर तो आवर्जून त्याचं कौतुक करतो. मी जे काही मालिकेमध्ये काम करते ते त्याला प्रचंड आवडतं. खरं सांगायचं झालं तर तो मालिका बघत नाही. पुढे त्या म्हणाल्या, मी एक अभिनेत्री होते हे त्याला आधी माहीतच नव्हतं. त्याला नंतर समजलं. एकंदरच त्याला आश्चर्यचकित वाटलं, कारण अभिनेता आणि अभिनेत्री यांचा एक वेगळाच ॲटिट्यूड असतो असं तो समजायचा. मग मी त्यांना सांगितलं, बॉलिवूड आणि हिंदी टेलिव्हिजन हे संपूर्णपणे वेगळं आहे. मराठी सिनेमा विश्वात एक संस्कृती आहे, ती आपण जपतो. आम्ही मालिकेतील सर्व कलाकार एकमेकांसोबत कुटुंबासारखे वागतो. अम्मांना म्हणजे सासूबाईंना माहीत होतं मी या क्षेत्रात काम करते, पण गेल्या वर्षी त्यांचं निधन झालं, म्हणून आम्ही लग्न एक वर्षांनी पुढे ढकललं. आता आप्पा आहेत, ते मध्ये मध्ये पाहतात मालिका. आता हिंदी मालिकांवरून रिलेट करून ते भाषेचा अंदाज बांधतात. घरी नवऱ्याशी कोणत्या भाषेत गप्पा मारते असं विचारल्यानंतर रेश्माने इंग्रजी आणि हिंदी असं उत्तर दिलं आणि त्यांना मराठी आता माझ्यामुळे थोडंफार यायला लागले असं रेश्माने माध्यमांशी संवाद साधताना सांगितलं आहे.